ये दादा वर ये, मोठा मोठा पापलेट, ताजा ताजा पापलेट, बर्फाचा नाही, मस्त भरूनशी पापलेट देतो. आवर ये, मस्त हाय, ताजा ताजा.
आता भरून पापलेट करणार?
हा हा भरून पापलेट करणार.
अच्छा.
चला आपण पहिला मॅरिनेशन करूयात पापलेटसाठी.
आणि हे काय आगरीमध्ये, तुम्ही आगरीमध्ये बनवणार?
आगरीमध्ये, हो हो आगरीमध्ये बनवणार.
हो.
तर याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पहिला हळद घालूया, कारण की हळद का पहिला घालतो आपण माहिती आहे का?
अच्छा.
कारण की जी आपण जेव्हा मच्छीला लावतो ना हळद, ज्याच्या हे केले असतात त्याच्या आतमध्ये ती हळद जाते आणि ती छान मॅरिनेट होते आणि त्याला कलर पण खूप छान येतं.
हां. अच्छा.
हळद आणि मीठ पहिला लावूया आपण. हे बघा, आपण हे असं पापलेटला हळद आणि मीठ मस्त कापून आणलेलं आहे, कारण की आपल्याला स्टफ पापलेट बनवायचं आहे. तर आपण हे छानपैकी हळद आणि मीठ लावून घेऊया. नंतर आपण याच्यामध्ये लिंबू, त्याच्या आपण बिया काढून घेऊया, नाहीतर ते कडू लागतं. लिंबूची जर बी एखादी गेली ना तर ती कडू लागते.
हां.
तर आपण याच्यावरती लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे त्याचा जो वसटपणा असतो हा निघून जातो.
हां.
ही बी निघ बी काढून टाकायची आहे.
अच्छा.
हे पूर्ण आपल्याला आतपर्यंत हा लिंबू चोळायचा आहे. याच्याने काय होतं की कडू पण होत नाही आणि छान चव येते, वसट लागत नाही. आता हे हळद मसाला आपण हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आगरी मसाला लावूयात, आलं लसूणची पेस्ट, थोडंसं हिरवं वाटण, याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक आहे, लसूण आहे, लसूणची पेस्ट आहे.
हां. आता आपण हे स्टफ पापलेट करतो की पापलेट फ्राय करतोय?
पापलेट आपण फ्राय करूया, ते पण स्टफिंगवालं भरून करूया.
अच्छा.
म्हणजे ही मी चटणी बनवलेली आहे ओल्या खोबऱ्याची, जे आपण नेहमी डोशाला वगैरे बनवतो तशी नाही आहे, थोडी वेगळी आहे.
हां. अच्छा.
लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं नाही टाकत आपण त्याच्यामध्ये. आता हे याच्यामध्ये आपण
मला गाणं आ- आठवलं, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
हा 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 छान छान छान.
तर तसं तुम्ही सिक्वेन्सने बोलला,
जसं बोलतात ना की लसूण मिरची माझी हरी, अवघा झाला माझा हरी.
माझा हरी.
आता आपण याच्यामध्ये हे चटणी आहे ही आपण याच्यामध्ये स्टफ करूया.
हां. अच्छा, ही आपली सिक्रेट चटणी.
हा सिक्रेट चटणी आहे, ही आपण स्टफ करूया आणि आपल्याला स्टफिंगचं पापलेट खायचं आहे मस्त, ते आपण दाखवूयात. आपल्याला पाच मिनिटं ठेवावं लागेल, कारण मॅरिनेशन झालं पाहिजे, की लगेच आपण काही खाऊ शकत नाही.
हा.
मॅरिनेशन झाल्यानंतर त्याची चव खूप छान आणि खूप सुंदर लागते. हे बघा, असं भरलेलं जातं पापलेट आणि आपण हे आता रवा फ्राय करून घेऊया. तर मग खायचं आहे ना, तर चला या बघू आपण पटकन याला फ्राय करून घेऊयात. चला तर मग आपण मस्तपैकी भरलेलं स्टफ पापलेट बघूया, जे मी आता तुम्हाला स्टफ करून दाखवलेलं आहे. मस्त ताजं ताजं भरलेलं पापलेट, हे बघा मस्त आहे, छान. आता आपण हे रव्यामध्ये घोळूया, याच्यामध्ये रवा टाकून घेऊया. छानपैकी स्टफ केलेला आहे.
हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे भरलेलं पापलेट सोडूया. अलगट सोडायचंय. हे बघा, छान सुंदर भरलेलं पापलेट, चवीला पण खूप छान लागेल.
आहा,
आता हा सगळीकडनं ऑलमोस्ट शिजून घेऊयात. हे बघा,
मग आता हे खायला कुठे मिळेल आपल्याला?
आपल्याला एकसरमध्ये यावं लागेल, एकसर कोळीवाड्यामध्ये आणि सेंट लॉरेन्स बाजूला आहे, त्याच्या बाजूलाच आपला स्टॉल आहे श्रीकृपा नावाने, बोरिवली पश्चिममध्ये यावं लागेल.
बो बोरिवली पश्चिम. अच्छा,
हे बघा, असं हे अलगद आपल्याला धरून हे अलगद पालटायचं आहे.
आणि झटपट फ्राय होणार आपलं.
झटपट फ्राय होणार आहे. फक्त ते शिजायला थोडा वेळ लागेल, कारण आतमध्ये आपण चटणी भरलेली आहे ती पण शिजली पाहिजे.
हां
आणि हे इकडचं आपण डोक्याच्या साईडने दाबून घ्यायचं आहे, कारण की डोक्याच्या मध्ये जे पाणी असतं ना, हे आपल्याला पूर्ण शिजवलं गेलं पाहिजे.
हां, अच्छा,
हे बघा, आता आपण बघत असाल की हे पाणी पूर्ण शिजून जाईल, निघून जाईल.
हम्म.
हाय फ्लेमवर शिजवायचं, कारण की त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना त्या तेलाच्या याच्यामध्ये उतरून ते निघून जातं आणि आपली मच्छी ही पटकन शिजली जाते आणि खूप चवीने लागते.
अरे वा.
हे बघा, आपल्याला हे अलगद पालटायचंय, कारण की आपण त्याच्यामध्ये आतमध्ये जे स्टफ केलेली चटणी आहे ना, जर ती दाबली ना तर ती पूर्ण बाहेर येईल. आणि ही स्टफिंग बोलल्यानंतर, स्टफ पापलेट बोलल्यानंतर ते आतमध्ये ती चटणी खाताना पण सुंदर लागते. हे बघा,
हम्म.
ह्याचं पापलेट आपलं रेडी होईल. याचप्रमाणे आमच्याकडे बोंबील आहेत, मांदेली आहेत, त्याच्यानंतर बेबी शार्क, मुशी, बोंबील, बागडे, कोलंबी असे बऱ्याच प्रकारचे आपल्याकडे मच्छी ही तळून मिळाली जाते.
अच्छा, म्हणजे सगळं प्रकार आपल्या सगळं सी फूड इथं मिळणार.
हो हो, सगळं सगळं शी फूड हो, व्हेज पण असतं.
व्हेज व्हेज पण मिळतं.
व्हेजच्या दिवशी आपल्याकडे दोन दोन तीन तीन भाज्या असतात, स्वीट डिश असते. आणि जर सणवार असतील, आता गणपतीमध्ये, गौरी गणपतीमध्ये आपल्याकडे पुरणपोळी, मोदक, त्याच्यानंतर मालवणी वडे हे पण मिळालं जातं.
अरे वा.
आता माळ आहे तर माळीला आपल्याला जे वडे लागतात किंवा एखाद्याला फिश फ्राय लागतं, फिश फिशची ग्रेव्ही लागते, तेही आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां,
आणि जर कोणी ऑर्डर दिली बल्कमध्ये तर त्याही आम्ही घेतो.
अच्छा, ऑर्डर पण घेता?
हो हो, आम्ही ऑर्डर पण घेतो. कोणाचा बड्डे असेल, हो हो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला ना तर आपल्याला मिळून जाईल.
म्हणजे आपला खाली जो नंबर दिलाय त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तरी मिळून जाईल.
आणि आपल्याकडे biryani, veg biryani, non veg biryani या दोन्ही प्रकारच्या बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी, मटन बिर्याणी या सगळ्या बिर्याणी आपल्याकडे अवेलेबल होतात.
अच्छा,
ऑर्डर ऑर्डरप्रमाणे आम्ही बनवून देतो.
बनवून देता.
हे बघा, आता एक साईडने आपलं पापलेट झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडने आपलं पापलेट होईल. हे बघा, असं दाबून घ्यायचं आहे, कारण की त्याच्या आतमध्ये जे पाणी असतं ना हे काढायचं आहे, नाहीतर ते कच्चं लागतं.
हां, अच्छा,
हां, आणि मग पापलेट शिजत नाही बरोबर. हे बघा, आपण या साईडनी दाबत नाहीत कारण इकडनं चटणी निघू शकते, याच्यामुळे इकडनं पूर्ण दाबून दाबून ते शिजवून घ्यायचंय, त्याच्याने ते चवीला खूप छान लागतं.
ओके.
हे बघा, आपण बघू शकाल.
आणि आम्ही हे पूर्ण असं कापत नाही, कारण की काय असं पूर्ण फिश असं दिसताना ना खूप छान दिसतं.
हम्म.
जर ते कट केले ना याचे कल्ले तर मग ते बरोबर नाही वाटत. असं हे दिसताना किती सुंदर वाटतं बघा.
सुंदर दिसतंय.
हे बघा छान.
खमंग वास सुटलेला आहे आता.
हो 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 हे बघा आता झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि प्लेटमध्ये हे बघा गरमागरम पापलेट, ते पण स्टफ केलेलं.
वा, जबरदस्त दिसतंय एकदम, क्रिस्पी झालेलं दिसतंय एकदम वरून तरी.
आता हां हो हो छान झालेली आहे. याच्यासोबत आपण लिंबू, त्याच्यानंतर कांदा, टॅमॅटो, थोडीशी वरतून कोथिंबीर घालूयात. हे आपलं रेडी आहे स्टफ पापलेट.
अस्सल आगरी मसाल्यात बनलेलं पापलेट आणि सोबत इकडे कांदा, ल- इकडे टोमॅटो, इकडे मस्त अशी तांदळाची भाकरी आणि लिंबू इथे तुम्ही पण पाहू शकतो. गार्निशिंग सुपर पद्धतीने एकदम केलेलं आहे. ट्राय करूया मंडळी. तुम्हाला एवढा ऑप्शन आहे, ॲड्रेस मी खाली दिलेलाच आहे, येऊ येऊ शकता, ट्राय करू शकता. आणि गरम आहे, अजूनही गरम आहे आणि आपल्या समोरासमोर बनतंय. आहा हा हा, अजून माझा हात भाजतोय. आणि एवढं सुपर पद्धतीने, एवढं हायजेनिक पद्धतीने तुम्हाला इथे मिळेल. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, या ट्राय करा. गरम आहे मंडळी, खूपच गरम आहे आणि आपल्या समोरासमोर बनलं आहे मंडळी. अजून काय पाहिजे? हात पकडून द्या ना. हा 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 हा, ट्राय करूया. हम्म, सुपर. किती कौतुक करावं, शब्द कमी पडतील. जबरदस्त. या, आवडलं ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि शेअर देखील करा.